ज्ञानदा, आता परसोडीच्या पुढे हे सगळे आंदोलक जे आहेत ते खापरीच्या दिशेने निघाले आणि त्या ठिकाणी सरकारकडून चर्चा करायला जे आलेले दोन्ही मंत्री ते तिथे थांबल्याची माहिती आहे. आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की पोलिसांच्या तगड्या बंदोबस्तमध्ये आणि संयमित बंदोबस्तामध्ये हे सर्व आंदोलक आता खापरीच्या दिशेने निघालेले आहे. आणि खापरीला ज्या ठिकाणी स्टॉपिंग पॉइंट आहे त्या स्टॉपिंग पॉइंटच्या पुढे कोणालाही जाऊ दिलं जाणार नाही आहे. त्या स्टॉपिंग पॉइंटला येऊन दोन्ही मंत्री जे आहेत ते थांबलेले आहे. त्यामुळे तिथे काय चर्चा होते आणि कशा पद्धतीने शांततेत चर्चा होते की आंदोलक जे आहेत ते आक्रमक भूमिका घेतात हे पुढील काही क्षणामध्ये स्पष्ट होईल. मात्र शेकडोंच्या संख्येने आंदोलक जे आहेत ते आता परसोडीचा ठिकाण जो आहे तो क्रॉस करून आता खापरीच्या दिशेने निघालेले आहे. दृश्यांमध्ये माझे कॅमेरामॅन अतुल तुम्हाला तो मैदान दाखवतील. परसोडीचा हा मैदान आहे. याच मैदानावर आंदोलनाची परवानगी देण्यात आली होती, मात्र हा मैदान रिकामा राहिला आणि महामार्ग रोखून धरण्यात आला.
बरोबर आहे की परसोडीला आता कूच करतायत सगळे आंदोलनकर्ते आणि दुसरीकडे शिष्टमंडळ सरकारच्या वतीनं पोहोचलेलं आहे. या शिष्टमंडळासोबत बच्चू कडूंची चर्चा सकारात्मक होते का हे पाहावं लागेल. पण शिष्टमंडळ 4 वाजता येणार होतं, नेते मंडळी पोहोचलीच नाही अशी तक्रार बच्चू कडूंनी केली आणि सरकारच्या भूमिकेवरती सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जवळपास 1.5 किलोमीटरचं अंतर आहे परसोडीपासनं खापरीपर्यंतचं आणि थोड्याच वेळात बच्चू कडू सुद्धा तिथे पोहोचतील. आंदोलनकर्ते येऊ लागलेत, घोषणाबाजी होतीये, काहीसे आक्रमकही झालेले होते काही आंदोलनकर्ते. पोलिसांच्या हातातनं लाठी खेचण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता, पण पोलिसांनी संयमाची भूमिका घेतलेली आहे. बच्चू कडू असतील, इतर शेतकरी नेते असतील, सर्वजण सरकार विरोधात कमालीची नाराजी व्यक्त करतात. रजत, आणखी एक मुद्दा, या मैदानावरती नेमकी व्यवस्था कशी करण्यात आली आहे? कारण हजारोंच्या संख्येनं आता आंदोलनकर्ते या मैदानात पोहोचतील, आंदोलन करण्यासाठी व्यवस्था कशी आहे?
नाही ज्ञानदा, हा जो मैदान आहे हा मूळ आंदोलनाचा मैदान आहे आणि आज कोर्टाने जेव्हा निर्णय दिला तर हाच मुद्दा कोर्टाने ग्राह्य धरला की जो मैदान तुम्हाला आंदोलनासाठी देण्यात आला तिथे तुम्ही आंदोलनाला बसले नाही आणि महामार्ग रोखून धरलं, त्यामुळे हा जो मूळ मैदान आहे तो रिकामा आहे, त्या ठिकाणी कोणीच बसलेला नाही आणि आंदोलक आता परसोडी क्रॉस करून खापरीच्या दिशेने निघाले. या मैदानावर जर आंदोलन झालं असता तर कदाचित आज कोर्टाने उठण्याचे निर्देश दिले नसते आणि आंदोलन मैदानाला सोडून महामार्गावर झाला आणि लोकांची पंचायत व्हायला लागली, कोंडी व्हायला लागली आणि त्यामुळे जो अशाच पद्धतीने कोर्टाने निर्णय दिला. आता कोर्टाच्या नियमांचं पालन, निर्देशाचं पालन करण्यासाठी आम्ही स्वतःला अटक करून घेऊ या भूमिकेतून आंदोलक खापरीच्या दिशेने निघाले.
रजत, आपण मग प्रेक्षकांना ही माहिती देऊयात की आपल्याला आधी वाटलं होतं की परसोडीला जिथं नियोजित ठिकाण आहे आंदोलनाचं तिथे सगळे आंदोलनकर्ते जातील, जमतील, पण हे सगळेजण आता खापरीच्या दिशेनंच निघाले आहेत का आणि खापरीमध्येच हे आंदोलनकर्ते आता पोलिसांची म्हणा किंवा शिष्टमंडळाची भेट घेतील का?
चल पलट पलट फ्रेम बरोबर. निश्चितच आता हे सर्व आंदोलक जे आहेत ते खापरीच्या दिशेने निघालेले आहे. मुळात जेव्हा ते जामठा येथील ठिय्या आंदोलनाच्या स्थळावरून उठले तेव्हा ते खापरीला जाऊन किंवा पोलीस जिथे अडवतील तिथे जाऊन स्वतःला अटक करून घेऊ अशा भूमिकेतूनच उठले होते. पोलिसांनी आपला अटक करण्याचा किंवा पोलिसांनी आंदोलकांना रोखण्याचा जो ठिकाण आहे तो खापरीला निश्चित केला आहे आणि त्यामुळे सर्व आंदोलक आता खापरीच्या दिशेने निघालेले आहे आणि त्या ठिकाणीच विमानतळ पलीकडे आहे खापरीच्या, तिथून जे दोन्ही मंत्री आहेत पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल हे दोघेही तिथे पोहोचलेले आहे.
हो
खरं पाहिलं तर त्यांना 4 वाजता यायचं होतं, मात्र आता जवळपास 8 वाजता ते पोहोचत आहेत. दोघेही वेगवेगळ्या शहरामध्ये होते आणि त्यामुळे तिथून त्यांना नागपुरात येण्यासाठी वेळ झाला आणि आता ते पोहोचले. त्यामुळे अटक करण्याच्या प्रक्रियेपूर्वी शिष्टमंडळाशी चर्चा होते का आणि ती चर्चा काय होते, किती सकारात्मक होते हे येणाऱ्या काही मिनिटांमध्ये स्पष्ट होईल.
हो हो रजत, आपण आणखी एक अपडेट आपल्या प्रेक्षकांना देऊयात की पोलिसांनी बच्चू कडूंना अटक करण्याचं निश्चित केलंय. बच्चू कडू हे स्वतःहून अटक करवून घेण्यासाठी येतात, त्यामुळे त्यांना अटक केली जाईल अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. बच्चू कडू, त्यांचे कार्यकर्ते, आंदोलक हे सगळेजण आता खापरीच्या दिशेनं म्हणजे नागपूरच्या अगदी जवळ पोहोचलेले आहेत. त्यांना एक विशिष्ट ठिकाण आंदोलनासाठी ठरवून देण्यात आलेलं होतं, परंतु तिथे आंदोलन न करता महामार्ग अडवण्यात आलेले होते. एक प्रकारे चक्काजाम झालेला होता. रजत, तुम्ही तर रस्त्यावरनच आता चालताय, किती मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते खापरीच्या दिशेनं कूच करतायत, कशी तयारी, कसा बंदोबस्त पोलिसांचा आहे?
तगडा आहे. खरं पाहिलं तर कालपासूनच पोलिसांनी बंदोबस्त चांगला ठेवला होता, मात्र काल आंदोलक जे आहे ते 2 किलोमीटर अलीकडेच ठिय्या मांडून बसले, रस्ता त्यांनी रोखला, त्यामुळे कालचा नियोजन पोलिसांचं फसलं होतं आणि त्यानंतर आज पोलीस सावध.
हो हो रजत, थोडंसं थांबवतेय, एक अपडेट आहे रजत, थोडंसं थांबवतेय कारण सरकारच्या वतीनं जे शिष्टमंडळ भेटायला आलेलं आहे त्या शिष्टमंडळाशी आपल्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय, तो संवाद आपण पाहूया.
कालपासूनच पोलिसांनी बंदोबस्त.